तर एक एक्झॅक्टली माइंड रिडिंग काय आहे याचा एक छोटासा डेमो तुम्हाला दाखवतो. त्यानंतर पुढचे जे ऍक्ट आहे ते बघायला तुम्हाला जास्त मजा येईल. प्रत्येकाने आपला वर्ड मनामध्ये विचार करायला चालू करा. तुमच्या माइंड सोबत माझा माइंड मी कनेक्ट करतोय. This frequency. Okay, तुमच्या माइंडमध्ये जो विचार चाललाय तो विचार मी करतोय, राईट? सो तर आता हा माइंड गेम आहे, याच्यामध्ये 100% सक्सेस कधीच नसतं. पाच लोकांपैकी तीन लोकांचं जर मी ओळखू शकलो तर आपण समजूयात 70 to 80% आज मी सक्सेस झालो. चार लोकांचं ओळखू शकलो तर आपण समजूयात 90% मी आज सक्सेस झालो. आणि सगळ्या पाच लोकांचं तर अवघड आहे, पण झालं तर आपण 100% म्हणूयात. ओके, सो आता मी इथे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे लोक आलेले आहेत, तर मी पाच वर्ड्स बोलतोय जे तुमच्या मनामध्ये आहेत. तुमच्या वर्डचा विचार करत राहा. पाच वर्ड मी बोलतोय. माझ्या तोंडातून तुमचा वर्ड जर बाहेर पडला तर पटकन जाऊन आपल्या जागेवर जाऊन बसायचे तुम्ही, आणि माझ्या तोंडातून तुमचा वर्ड नाही बाहेर पडला तर तुम्ही इथेच थांबायचे. Got it sir? Done? Okay, पाच शब्द बोलतोय. तुमचा शब्द मला तोंडातून तुम्ही ऐकला तर पटकन जाऊन बसा. स्टार्ट करूयात. Dog, help, table, quit, sorry. Thank you so much.